नमस्कार, आपणा सर्वांचे आजचे पंचांग गुरुवार तीस मे वीसशे चोवीस या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीप्रमाणे सदैव राहो. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक तीस मे वीसशे चोवीस, दिन गुरुवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून बारा मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी एक वाजून बारा मिनिटांनी एकतीस मेला, तर चंद्रास्त बारा रात्री बारा वाजून चौदा मिनिटांनी. मास वैशाख, पक्ष शुक्ल, तिथी सप्तमी सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत, नक्षत्र धनिष्ठा सकाळी सात वाजून एकतीस मिनिटापर्यंत, त्यानंतर शतभिषा नक्षत्र चालू होत आहे. योग वैकृती आठ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत रात्री, त्यानंतर विष्कंभ योग, करण भव सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर बालव योग रात्री दहा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर कौलवकरण चालू होईल. चंद्रराशी कुंभ, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र रोहिणी. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून चौतीस मिनिटापासून ते पाच वाजून सतरा मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून दहा मिनिटापासून ते एक वाजून तीन मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त रात्री सात वाजून अकरा मिनिटापासून ते सात वाजून बत्तीस मिनिटापर्यंत. या काळात केर घरात केर कचरा काढणे वर्ज्य करावे, अन्यथा लक्ष्मी देवीची नाराजी होऊ शकते. अमृतकाल रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटापासून ते एकतीस मे पर्यंत बारा वाजून छप्पन मिनिटापर्यंत. अशुभ समय राहुकाल दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटापासून ते तीन वाजून चौपन्न मिनिटापर्यंत. गुलिक काल सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटापासून ते दहा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. या काळात तुम्ही कोणतेही शुभ कार्य करू शकता. यमगंड सकाळी सहा वाजून सहा वाजल्यापासून ते सात वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. फक्त राहुकालच कोणतेही महत्वाचे कार्य करू नये, करावयास घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता असते. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल दक्षिण. आज गुरु आज गुरुवार गुरुवार या हा दिवस संत गजानन महाराजांचा दिवस असतो. तसेच इतर देवांचा दत्त दत्ता लॉर्ड दत्तात्रयाचा दिवस, शिर्डीच्या साईबाबांचा दिवस, तसेच स्वामी समर्थांचा दिवस असा असतो. तर मी आज एक गजानन महाराजांच्या बाबतीत या व्हिडिओद्वारे एक महत्व सांगू चाहतो. गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायात केलेला बोध शब्दात उतरवण्याचा प्रयत्न कोणी केलाय हे माहित नाही, पण खूप छान शब्दात मांडला आहे. तर श्री गजानन विजय ग्रंथ बोधामृत, पहिला अध्याय. पहिल्या अध्यायी सांगे गजानन अन्नपूर्ण ब्रह्म ठेवा आठवण. दुसऱ्या अध्यायी सांगे गजानन नको तो आग्रह होई नुकसान. तिसऱ्या अध्यायी सांगे गजानन टाळण्या गंडांत धरा साधुचरण. चौथ्या अध्यायी सांगे गजानन करा नामस्मरण टाळा जन्ममरण. पाचव्या अध्यायी सांगे गजानन ईश्वरी सत्ता अगाध आणिले विहिरीत जीवन. सहाव्या अध्यायी सांगे गजानन संकटी नात्रित्राता एका ईश्वर वाचून. सातव्या अध्यायी सांगे गजानन आधी सशक्त शरीर मग संपत्ती धनमान. आठव्या अध्यायी सांगे गजानन नको उपाधी नको निराभिमान. नवव्या अध्यायी सांगे गजानन जीवात्मा म्हणजे गण नाही ब्रह्माहुनी भिन्न. दहावी दहाव्या अध्यायी सांगे गजानन नको दांभिकपणा नको खोटेपणा. अकराव्या अध्यायी सांगे गजानन भोगावेच लागते संचित प्रारब्ध क्रियमाण. बाराव्या अध्यायी सांगे गजानन भक्ताच्या हाकेला येई गुरु धावून. तेराव्या अध्यायी सांगे गजानन बेडका बने मलम श्रद्धा असल्या मनापासून. चौदाव्या अध्यायी सांगे गजानन करिता विपरीत हट्ट फळ मिळते वाईट. पंधराव्या अध्यायी सांगे गजानन सप्त पुरुषा हाती सत्कर्म घडवी गुरुचरण. सोळाव्या अध्यायी सांगे गजानन कांदा भाकरीही प्रिय असेल जर मनापासून. सतराव्या अध्यायी सांगे गजानन नका करू भेद हिंदू आणि यवन. अठराव्या अध्यायी सांगे गजानन भावे भेटतो भगवान असल्या निर्मळ मन. एकोणीसाव्या अध्यायी सांगे गजानन कर्मभक्ती योग मार्ग ईश्वराकडे जाण्याकारण. विसाव्या अध्यायी सांगे गजानन असो संकट कोणतेही गुरु नेता तारून. एकविसाव्या अध्यायी सांगे गजानन वाचा विजय ग्रंथ व्हा सुखी संपन्न. श्री गजानन जय गजानन. तर हे गजानन महाराजांचे जे एकवीस अध्याय आहेत त्याच्याबद्दल एक अतिशय साध्या आणि सोप्या भाषेत इथे हे वर्णन केले होते. ते मला मनापासून आवडले आणि मला बरेच दिवसापासून माझी इच्छा होती की एकवीस अध्यायाबाबत माहिती माझ्या एखाद्या व्हिडिओद्वारे द्यावी. संत गजानन महाराजांबाबत जे त्यांचे भक्त आहेत त्यांना बरीच मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तो पण अतिशय चांगला आणि बऱ्याच लोकांनी त्याला लाईक पण केलेला आहे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे विनंती. आपण भेटूया पुढील भागात. धन्यवाद.